बंबानीचा टंटारा आठवतच असेल ना? महाराष्ट्रामध्ये नांदणी मठामध्ये राहणाऱ्या माधुरी हत्तीनीबाबत मागच्या दोन महिन्यापूर्वी अख्खा महाराष्ट्र पेटला होता. बंबानीच्या टंटाराने माधुरीसाठी टेटा नावाच्या संस्थेमार्फत एक षडयंत्र रचलं आणि त्या षडयंत्रानंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार, हायकोर्टाच्या आदेशानुसार माधुरीला महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये घेऊन गेल्या गेलं. बरेच जण मला म्हणतात, दादा एवढे आवाज उठवतं काय उपयोग होतो त्याचा? सोशल मीडियावर आवाज उठवून कुठे न्याय भेटत असतो का? तर सोशल मीडियावरती आवाज उठवल्यानंतरच आजकाल न्याय भेटतोय. सिस्टीमकडे आपण जायचंच नाही, सिस्टीम आपल्याकडे येते, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आवाज उठवायला शिका. बंबानीच्या टंटाराने केलेलं षडयंत्र जेव्हा आपल्या लक्षात आलं तेव्हा अख्खा महाराष्ट्र पेटून उठला. मी तर मागच लागलो होतो, अगदी हात धुवून मागं लागलो होतो, कारण की मला माहिती आहे त्या बंबानीचा टंटारा शंभर टक्के इलिगल गोष्टी करतो आणि इलिगल तरीक्यानेच उभा राहिलेला आहे. म्हणूनच सुप्रीम कोर्टाने टंटाराची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन केली. तीन हजार एकर जमीन त्यांना भेटलीच कसं काय त्याची चौकशी होणार आणि ज्यांनी ती जमीन दिली आहे त्यांची पण चौकशी होणार. हे तर निर्णय झाले. मग आज माधुरीबाबत सुप्रीम कोर्टामध्ये निकाल होता, निर्णय होता, सुनावणी होती. सुनावणी झाली. नांदणी मठाने सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की आम्ही टंटाराला रिहॅबिलिटेशन सेंटर स्थापन करण्यासाठी आठ एकर जमीन उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्र सरकार, नांदणी मठ आणि टंटाराचं प्रशासन संयुक्त याने सुप्रीम कोर्टाला विनंती केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की सुप्रीम कोर्टाने नांदणी मठाला हाय पॉवर कमिटीकडे रीतसर अर्ज दाखल करून माधुरी परत कोल्हापूरला आणण्यासाठीची प्रक्रिया करण्याची सांगितलेलं आहे. म्हणजे हा विजय कोणाचा आहे? अख्ख्या महाराष्ट्राचा आहे. याच्यामध्ये कोल्हापूर कोल्हापूरकर ज्या ऊर्जेने लढले त्यांनी दाखवून दिला कोल्हापुरी चपलेचा ठसका. आणि हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र आजपर्यंत झुकला नाही, तो कधी झुकणारही नाही. मग तो बंबानी असो, टंटारा असो, नाही तर कोणीही असो, गुजरातची पूर्ण फौज बी असू द्या, पण हा महाराष्ट्र कधी झुकणार नाही. तुम्ही महाराष्ट्राच्या विरोधात षडयंत्र करणार तर आम्ही तुम्हाला त्याला चोखच प्रत्युत्तर देणार. बंबानीचा टंटारा पण जाणार.